माझे नाव शालू रामोला आहे आणि ना माझे किचन मध्ये स्वागत आहे. कृपा करून कृपा करून तुमची स्वागत करतो.
हा, आता आपण काय बनवतोय?
मसाले भात.
आणि हे हे बनवतोय,
आम्ही बनवतोय मसाले भात.
काजू बनवतोय, हे बनवतोय, बनवतोय,
बना धनिया पावडर, ही धना पावडर, ही धना पावडर सांग.
धने पावडर, ही चटणी.
हा,
चटणी, हा चटणी.
आणि हा आहे, आता आम्ही तेलावर कांदा टाकलेला आहे. बोल. तेलावर आम्ही आता
टाकू नाही टाकू.
हा थांब थांब दोन मिनिटं. हा.
काय चुलीवर टाकायचं आहे?
ही तुमची एक जुनी चूल आणि जुनी चूल
जुनी चूल. हा हा
जुनी चूल जुनी चूल
कशी कशी?
जुनी चूल.
त्याच्यावर काय करणार आहेस? आ
हे बघ, टेस्ट करून बघ.
या गंदू
ती खात नाही मासा, ती मासा खात नाही, तू खातोस ना?
छी गंदू. आपण सगळे मामाच्या गावाला जातोच आणि आम्ही रविवारचं मामाच्या गावाला आलो. हे सगळे मासे खातात, पण मी एकटीच मासे खात नाही. आणि वेगवेगळे वेगवेगळे मासे, वेगवेगळे पदार्थ, मज्जा, बांगडे, भरपूर काय काय असतं. ही तुम्ही मज्जा बघाच. आणि माझ्यासाठी स्पेशल काहीने बनवली आहे काजूची भाजी. मला खूप आवडते काजूची भाजी.
शार्दूल काय दाखवतोयस मला?
कोणतरी बसलंय.
कुठे कुठे कोण बसलंय?
हे बघ,
कुठे कोण बसलंय?
ते पान आहे.
पान आहे ते, ते फुल आलंय ना छान.
हा, इकडे पण फुल आले.
तिकडे पण फुल आलंय ना. हे बघ. हा ओ ओ
हे
वाव, चल चल चल, मासा शिजवायचा आहे ना तुला, जाऊया चल चुलीवर. हा मासा शिजवतोयस ना गॅसवर? मग चल गॅसवर शिजवूया, चल पटकन. काय काय टाकलंयस त्यात?
चटणी, मीठ,
हा मीठ आणि आणि
हा काय
खेकडा.
मासा ना? हम्म, चल.
आम्ही जेव्हा जेव्हा शिपोशीत जातो तेव्हा तेव्हा तो आमचा मे महिनाच असतो आणि तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही सगळी मज्जा करतो. आणि आजचा दिवस तर खूपच स्पेशल होता. आणि हे शिवाने माझ्यासाठी राखून ठेवलेले आंबे.
गुपचूप काढून देत आहेत ना.
होय. आणि इकडे तांदूळ वाळत घातलेले त्याच्या बाजूला.
काय खातोस?
शिपोशीत आम्ही करतो ते हे अजून एक मजा. वाटलं की अलकाकडून पैसे घेतो आणि खाली जातो आणि बाबा काकाच्या दुकानातून किंवा दुसऱ्या कुठल्या
रे कुद शार्दुल.
बंडू काकाच्या.
बंडू काकाच्या दुकानातून पेप्सी आणतो आणि आरामात खात बसतो.
ए बोक्या, बोक्या,
तुम्ही अशी मज्जा करता? मला कमेंट करून नक्की सांगा. अशी मी आता झोपाळ्यावर जाऊन आरामात बसून मस्त पेप्स्या खाणार, गप्पा मारत दीदीसोबत, आणि शार्दूल तिकडे कडेवर बसणार.
काय आहे ते?
करंदा.
कुठून आणलंस?
दह्यांचा.
झाडांचं कुठून आणलंस? पण काय करणार आहेस त्याचं?
सोमती.